साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. जामखेड तालुक्यातील नारायण भानुदास तांबे junior college of arts commerce science Katewadi येथील एच एस सी परीक्षा दोन हजार पंचवीसच्या विद्यार्थ्यांना शुभचिंतन शुभेच्छा मेळावा अठ्ठावीस जानेवारी रोजी संपन्न झाला आहे. गणेश स्तवन करून सरस्वती आणि कैलासवासी तांबे दाम्पत्याच्या प्रतिमांचं पूजन करून उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. जामखेड सारोळा रोडवरती नारायण भानुदास तांबे ज्युनियर कॉलेज शिक्षण देण्याचं काम करत आहे आणि या कॉलेजमध्ये राज्यामधील अनेक जिल्ह्यामधील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. गेली अनेक वर्ष शंभर टक्के निकालाची परंपरा प्राध्यापक प्रकाश तांबे यांच्या मार्गदर्शनामुळे राखून ठेवण्यात आली आहे. यावर्षी परीक्षेची पूर्वतयारी आणि विद्यार्थी आणि पालकांना शुभेच्छा देण्यासाठी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना या कॉलेजचे संस्थापक प्राध्यापक तांबे सर म्हणालेत की जीवनामध्ये यश मिळवायचं आहे तर कठोर परिश्रम करण्याची तयारी ठेवा. बारावीची परीक्षा ही जीवनाला दिशा देणारी आहे आणि या परीक्षेला न घाबरता सामोरं जा. पुणे बोर्डानं ठरवून दिलेल्या नियमांनुसार परीक्षा निर्भय वातावरणामध्ये पार पडणार आहे. तसेच कॉलेजचा जर इतिहास पाहिला तर या ठिकाणी शिक्षण घेतलेले विद्यार्थी आज मोठ्या हुद्द्यावरती आहेत. दरम्यान दरवर्षी आपल्या कॉलेजचे कितीतरी विद्यार्थी मेडिकल इंजिनिअरिंगला शासकीय कॉलेजला निशुल्क प्रवेश पात्र ठरत आहेत. तसेच पालकांनी देखील आपल्या पाल्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. प्रत्येक विषयाची तयारी करून घ्यावी अशा सूचना देऊन विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्यात. यावेळी कॉलेजचे संस्थापक प्राध्यापक प्रकाश तांबे, प्राचार्य महेश घुमरे, तसेच शिक्षक अमोल पिंगळे, प्रमोद गांगर्डे, तसेच युवराज खेत्रे, प्रितेश शिंदे, महेश काशीद, रवी शिंदे, सुनील गोलेकर, मुळे sir, Mahesh Netke sir, Madhuri Mhetre madam, Pranita Ralebhat, Sonali Bhailume, Rajeshwari Ghodeswar, Pooja Pawar madam, पालक प्रतिनिधी जयवंत गदादे यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी आणि पालक मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य महेश घुमरे सर यांनी केलंय. सूत्रसंचलन महेश नेटके यांनी केले तर आभार प्रमोद गांगर्डे यांनी मानले आहेत.
श्रमप्रतिष्ठा, कर्तव्यनिष्ठता व निर्व्यसनीपणा व अभ्यासातील मनाची एकाग्रता आणि अभ्यास करायचा आहे असं मनावर घेणं, त्याचा सराव करणं, तीन तासामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला करेक्ट कशी लिहिता येतील त्याच्यासाठी तीन प्रश्नपत्रिका कमीत कमी प्रत्येक विषयाच्या घरीच सराव करणे गरजेचे आहे. ते सराव पालकांनीही लक्ष घालून विद्यार्थ्याकडून करून घ्यावा.
प्रश्न सलग सोडवावेत. उत्तरपत्रिका तपासणाराला एक प्रश्न अनेक पानावर लिहिलेला दिसू नये. तसेच सर्व प्रश्नांचे आवश्यक उत्तरे आवश्यक ठिकाणी लिहिलेली असावीत, सलग लिहिलेली असावीत आणि सर्व विद्यार्थ्यांनी आनंदी मनानं, प्रसन्न मनानं पूर्वीचा अभ्यास आठवून सर्व काही मनानं भयमुक्तपणे, कॉपीमुक्तपणे, निर्भय वातावरणात परीक्षा द्यावी व सर्व परीक्षा शांततेत पार पडेल. तीनशे छत्तीस केंद्र क्रमांक नारायण भानुदास तांबे या असे शांततेत व कॉपी मुक्त वातावरणात, आनंदीमय वातावरणात परीक्षा पार पडेल असे मी आपणास हमी देत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
पालकवर्ग आणि आपले पत्रकार बंधू हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचंही या ठिकाणी आम्ही सर्व पालकाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. खरोखरच सर, तुमच्यामुळं एक विद्यार्थ्यांना ठीक आहे, शिक्षण तर असतंच, पण शिक्षणाबरोबर एक चांगल्या पद्धतीचं संस्कार या ठिकाणी तुम्ही संस्काराचे खडे बोल या ठिकाणी विद्यार्थ्यांना सुनावले आहेत आणि निश्चितच या विद्यार्थ्यांना पुढील जीवनामध्ये या गोष्टीच्या, या संस्काराचा निश्चितच फायदा होईल.
तुम्ही बोला मॅडम, फिजिक्स बद्दल बी बोला आणि थोडंसं मार्गदर्शन.
आणि सर्वच विद्यार्थ्यांना बारावीसाठी आम्हा सर्व पालकांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
ठेवलेला आहे शुभचिंतन कार्यक्रम. तर ज्यावेळेस मी हे नाव ऐकलं ना शुभचिंतन, तर ह्या म्हणजे नाव ऐकलं त्याच्यातूनच खरंच वाटलं की म्हणजे हा कार्यक्रम काहीतरी वेगळा आहे की बाबा शुभचिंतन म्हणलं तर त्याच्यातून बोलण्यातून आपल्याला जातं.
म्हणजे तुम्हाला निरोप नाही देत आम्ही.
तर मुलांनी पण पाठीमागं ऐकण्यात अजिबात कुणी काही म्हणजे लक्ष देत नाहीये. म्हणजे सरांनी एवढा आवर्जून कार्यक्रम ठेवलाय तर पाठीमागं पण सगळ्यांनी ते ऐकायला पाहिजे होतं, पण आता सगळे जाण्याच्या गोंधळात आहेत. तर स- आपण जे आज इथं जमलोय तर सगळ्या प- म्हणजे मुलांनी सरांनी जसं त्यांचं सांगितलंय निर्व्यसनी राहायचं, तर निर्व्यसनी तर राहायचंय, पण आपल्या पेपरमध्ये ज्या सूचना वगैरे देणार आहेत त्या पण सगळ्या अंमलात आणून पेपर व्यवस्थित सोडवून तुमचं पूर्ण म्हणजे पुढचं जे भवितव्य आहे तर ते चांगल्या ह्याने जावं यासाठी मी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
माध्यमातून एक इवलसर रोप या काटेवाडी सर्वांच्या माळरानावरती रोवलं आणि त्याचा आज वटवृक्षात रूपांतर होत असताना खऱ्या अर्थानं महाराष्ट्रभर त्यांचं नाव आहे.
पळून जाऊ नको, इथं बस, इथं बस पहिला, इथं बस ना, पळून जाऊ नको तू, शेवटपर्यंत ये.
असे या ओंकार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक नारायण तांबे सर.
नंतर कचरा नंतर आहे.
आधी कार्यक्रम महत्वाचा का कचरा महत्वाचा आहे?
सॉरी प्रकाश तांबे सर, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आणि या विद्यालयात ज्यांचं खूप सहकार्य असे आमचे दैनिक पुण्यनगरीचे धडाडीचे पत्रकार मोहिद्दीन तांबोळी, प्रेस फोटोग्राफर आदरणीय वीर साहेब, या कॉलेजचे सन्माननीय संयम आणि शांतता आणि शिस्तीप्रिय असणारे प्राचार्य आमचे मित्र महेश घुमरे सर आणि प्रचंड संख्येने उपस्थित असलेला पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, वेळ आता खूप झालेला आहे. अगदी मोजक्या शब्दामध्ये सांगायचं तर दोन हजार पंचवीस ही बोर्ड परीक्षा थोडीशी आव्हानात्मक असणार आहे, पण तुम्हाला आवर्जून या निमित्ताने मी सांगेल की कुठेही महाराष्ट्रात परीक्षा झाल्या तरी नारायण भानुदास तांबे हे एक असं सेंटर आहे की इथली परीक्षा तुम्हाला अत्यंत यशस्वीरित्या आणि अत्यंत या ठिकाणी तुम्हाला यशाच्या शिखराकडे घेऊन जाणारी ठरेल, हे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत कळेल. पण एकच तांबे सरांचा मूलमंत्र सांभाळायचा, सर जे सांगतील ते ऐकून घ्यायचं, त्यांनी काही सांगू, खरं असो नाही तर खोटं असो, तेवढं ऐकलं की तुमचं कल्याण झालं म्हणून समजा. हा एक मला अनुभव आहे. गेली दहा वर्ष मी सरांचं मार्गदर्शन घेतोय, त्यांचाच मी विद्यार्थी आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली माझी वाटचाल चालू आहे. त्यांनी चुकीचं जरी सांगितलं आणि खरं जरी सांगितलं तरी सर हो तुमचं खरं आहे असं म्हटलं की आपल्या जीवनाचं आपोआप कल्याण होतं. हा एक महत्वाचा संदेश तुम्हाला या निमित्ताने देतो. अत्यंत मौलिक अशा शब्दात सरांनी मार्गदर्शन केलं, काही आपण हसण्यावर घेतलं, पण विद्यार्थी मित्रांनो एक तीन गुण किंवा तीन संदेश सरांचे महत्वाचे आहेत की आपले आई वडील, आपले वडील जरी व्यसनी असले तरी त्यांचा आदर करा, त्यांची दारू सोडा, हा एक महत्वाचा संदेश दिला. त्यानंतर आई वडिलांची कदर करा. आणि खऱ्या अर्थानं पुन्हा त्यांनी सांगितलं की आज आपण पाहतो की खरंच सरांचं जे काय आज आपण त्यांचा इतका अनुभव आहे, तुम्हाला सांगतो मी खर्डा या ठिकाणी शिकत असताना ते मला थोडं शिकवायला होते आणि जवळपास माझं जितकं वय आहे तितका त्यांची सेवा या ठिकाणी घडलेली आहे आणि तुमच्या वयाच्या दुप्पट त्यांची सेवा रयत शिक्षण संस्थेमध्ये ज्युनियर कॉलेजचा प्राध्यापक म्हणून घडून गेलेली आहे. फक्त त्यांचं एकच वाक्य, एक संदेश लक्षात ठेवा की मोडून पडला संसार तरी मोडला नाही करा, सर फक्त पाठीवरती हात ठेवून लढ म्हणा, थोडा हात जर त्यांचा तुमच्या पाठीवरती पडला तर निश्चितच तुम्ही येणाऱ्या बोर्ड परीक्षेमध्येच नव्हे तर भावी आयुष्यामध्ये यशाच्या शिखरावरती गेल्या शिवाय राहणार नाहीत, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.